आत्ताच जी भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये आमचे दिगंबर नेते माननीय पेनसाहेब तसेच इतर सर्व पक्षांचे माननीय संपत बापू चरापले साहेब, धुंद्रे साहेब, माननीय कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी आणि सर्व कार्यकर्ते, सर्वांचीच काय नावं घेऊ शकत नाही. निश्चितपणाने या सर्वांनी आम्हाला मोठ्या ताकदीनं, प्रेमानं सर्वांनी आम्हाला मदत केली आणि त्या मदतीमुळं सर्व प्रचार चांगल्या पद्धतीनं पार पडला आणि सर्व 52 गावातून, 53 गावातून अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व मतदारांनी, आया बहिणींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला मतदान देऊन, चांगल्या पद्धतीनं उच्च मतदान देऊन आम्हाला विजयी निर्माण केलं. त्याबद्दल त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि नतमस्तक होतो. निश्चितपणानं कॉलेजमध्ये ह्या शिक्षण प्रसारामध्ये काम करत असताना अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत. त्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीनं नवीन नवीन कोर्सेस असतील, मग ते नर्सिंगचा कोर्स असेल, बी फार्मसी असेल, अशा चांगल्या पद्धतीनं त्यात काय करता येईल का, ह्या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्यावर विश्वास ठेवला आहे. त्या विश्वासाला पात्र राहून आम्ही काम करू आणि निश्चितपणानं आम्ही पुढे वाटचाल देऊ, एवढी मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.